नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज बनवणार आहे सांबार. त्यासाठी इथे मसूर डाळ शिजवून घेतलेली आहे आणि आता कडाला टाकायची आहे. तर इथे जिरं, मोहरी, हळद, 2 कांदे कट करून घेतले, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि टोमॅटो कच्चे होते तेही बारीक चिरून घेतलेले आहे. माझ्याकडे लाल टोमॅटो नव्हती. तर इकडे कढईमध्ये चुलीवर तेल गरम झाल्याच्या नंतर मोहरी तडतडून घेतली आणि त्यानंतर कांदा टाकून घेतलेला आहे. तर कांदा इथे चांगला परतून घ्यायचा आहे, मऊ होतपर्यंत परतायचा आहे. तर टोमॅटो घातल्याच्या नंतर आमटी चांगली होती चटपटीत, त्यासाठी माझ्याकडे लाल नव्हती तर मी हिरवीच टोमॅटो घातलेली आहे. त्यानंतर याच्यात मी लसूण टाकलेला आहे. आता पाहू शकता कांदा मऊसूद झालेला आहे थोडासा, त्यामध्ये जिरे टाकून घेतली आणि कांदा, लसूण आणि जिरे हे थोडंसं परतलं की त्यात टोमॅटो आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि टोमॅटोही चांगले परतून घ्यायचे मऊ होतपर्यंत. तर मी आज चुलीवरच केलेला आहे स्वयंपाक, त्यामुळे आमटी पण चुलीवरच कडाला टाकली. तरी इथपर्यंत तुम्हाला माझी रेसिपी बघितली असेल आणि थोडी जरी आवडली असेल तर रेसिपी पाहायला किंवा व्हिडिओ पाहायला पैसे लागत नाही आणि रेसिपी आवडत असेल किंवा थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात तुम्हाला, तुम्ही कुठून पाहत आहेत कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता पाहू शकता इथे टोमॅटो चांगले परतलेले आहे आणि त्यात मी हळद, कांदा लसूण मसाला, थोडासा सांबार मसाला टाकलेला आहे आणि यामध्ये तुम्ही कोणतेही तुमचे घरगुती मसाले टाकू शकता. थोडासा मटण मसाला देखील टाकलेला आहे मी. तरी अशा पद्धतीने मसूर डाळीची आमटी करून पहा, खूप छान होते. आणि नंतर थोडीशी कोथिंबीर टाकली. पाहू शकता मस्त आहा वास तर खूप छान सुटलेला आहे. आता ही शिजवलेली डाळ याच्यात टाकून घ्यायची आहे. मस्त जाळ पण लागलेला आहे चुलीला, पाहू शकता. आता थोडंसं मिक्स करून घेते आणि तो जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, तुमच्या अंदाजाने याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडं पाणी टाकून घेतलं आणि टाकून घेतलेलं आहे यामध्ये. मस्त कलर आलेला आहे.
याच्यात तुम्ही थोड्याशा शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या तरी खूप छान होते आमटी. तर माझ्याकडे नाही, मी नाही टाकलेल्या. तर चवीपुरतं मीठ टाकायचे आहे याच्यात. तुम्हाला मसाल्यातली मसूर डाळ आवडत नसेल तर हिरवी मिरची पण वाटून घालू शकता, पण मी मसालेच घातलेले आहे. आणि अशा पद्धतीने आमटी केली की सांबार एकदम सांबारच लागतो अगदी. वेगवेगळ्या डाळी नसल्या टाकल्या तरी नुसत्या मसूर डाळीची सुद्धा सांबार खूप छान होते. आणि एकदा नक्की करून पहा, खूप छान. तर धन्यवाद.